एवढाच आईचा पुळका येतो तर लग्न कशाला केलं मग? बायकोला कशाला हाणलंय? स्वतःच्या आईची चूक बघा ना म्हणा अधिकार, कुशाला कानाखाली मारली. आले ना आता, बोलणारच नाही मी आता. थोबाडीत मारलं ना माझ्या, मला नाही बोलायचं आता. या तुम्ही बोलायचं बघा, मी बोलणारच नाहीये.
अं, रिया, तू जेवण नाही करायचं? हा, कर ना जेवण.
का लय बायकोचा पुळका येतोय का तुम्हाला? हा, हाणाच्या वेळेस नाही कळालं तुम्हाला? माहिती का तुमची आई पाठीमागं तुम्ही गेल्यानंतर तिकडे किती काय काय बोलते मला, आणि आता विचारताय का जेवण झालं का नाही, जेवण करायचं का नाही म्हणून? स्वतःचं जेवण झाल्यानंतर तुम्ही जेव्हा जेवण करत होते त्यावेळेस त्यावेळेस नाही आठवली बायको जेवली का नाही म्हणून? सनी प्रेग्नेंट बायको या. हा, मला नाही जेवायचं आणि मला तुमच्यासोबत बोलायचं पण नाहीये. मला मला बोलू नका तुम्ही.
अगं रिया, तू तू समजून घे ना जरा. तुला माहिती आहे ना माझ्या आईचा स्वभाव कसा आहे. हा, आता तुला मी किती वेळा सांगितलं की तू, मी काय म्हणलं होतं की तू आता जास्त काय बोलू नको, आतमध्ये घरात जा, रूममध्ये जा, रूममध्ये जा. तू ऐकलं का सांग बरं? आईला काय वा- आई आधीच तर मला आई म्हणते की तू बायकोचा ऐक, तू बैल बायकोचा बैल भाड्या, ही किती काय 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 म्हणते. हा, आणि आता मला सांग, मी जर तुला काय बोललो नसतो तर मग अं, परत मला आई बोलली असती, तुला बोलली असती. हा, तू जरा समजून घे ना. मी कमीत कमी आईच्या समोर तरी मी सांगितलेलं ऐकत जा ग. हा, मी किती वेळा सांगते तू रिया आतमध्ये जा, रूममध्ये जा, रूममध्ये, तू ऐकायच तयार नाही. मग लावली एक थोबडीत, काय करू? सॉरी, मी मी हाणायला नाही पाहिजे होतं, माफ कर मला, चुकलं माझ्याकडून. तू ऐकत नव्हती म्हणून हाणलं ना. हा, हे बघ, ऐक, दोन घास खाऊन घे. मी मी आणू का तुला ताट वाढून सनी? हा.
अहो पण तुम्ही बायकोचं ऐकता आणि बायकोचा बैल भाडा म्हणायचा काय संबंध आहे सांगा ना. तुम्ही मला हाणलं का? तुम्हाला माहिती आहे का चूक कुणाची नाही कुणाची आहे म्हणून सनी? तुम्ही डायरेक्ट मी मी माझ्या आईचा फोन आला होता म्हणून गेट पाशी बोलायला गेली होती माहिती आहे का? मग एवढं काय झालं त्यातमध्ये? आईचाच फोन आला होता ना, दुसऱ्या कुठल्या पोराचा तर नव्हता ना फोन आला. मग तुमची आई किती काय काय बोलती? हा, तुमच्या बहिणीने संजनाने किती काय काय कारस्थान केलं माहिती आहे ना तुम्हाला? तेव्हा तिला सगळं चालतं का? आणि मी काय चूक नसताना मला तुम्ही थोबाडीत मारली माहिती आहे का? तुम्ही मला नादीगुडी लावायचा प्रयत्न करू नका, मला नाही ऐकायचं. तुम्ही माझी थोबाडीतच का मारली? मला हे बघा, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत.
सॉरी सॉरी म्हणलं ना मी, चुकलं माझ्याकडून. ऐक ना तू रिया, अगं तुला माहित आहे ना आईचा स्वभाव कसा आहे, आणि ती त्या सगळे ते बाबा आई सगळं टेन्शनमध्ये त्या संजनाच्या. आता मला सांग, मी संजनाला तिकडे पोलीस स्टेशनमध्ये तरी भेटायला गेलोय का? मला माहित आहे त्या संजनामुळे आहे ना मला, मी जिथं कामाला जातो ना तिथं सुद्धा लोक म्हणतात, अरे बाबा आदित्य काय झालं तुझ्या बहिणीने, पोलीस कशामुळे घेऊन गेले, काय केलं माहिती आहे का तुला? माहिती आहे का माझी सुद्धा किती इज्जत गेली आहे? काय बोलू सांग बरं आता, तू तरी समजून गेला का मला? कामावून आलोय आणि तिकडून आल्यानंतर तुमच्या दोघींची कटकट कटकट म्हणल्यानंतर काय करू? तुला गबस म्हणलं, तुला रूममध्ये जा म्हणलं, तू पण गबसा नाही, काय करू सांग बरं? हे कोण बोललं तर आई, हे कोण बोललं तर बायको. हे बघ, मी तुला किती वेळा सांगितलं, मी सगळं तुझ्या गोष्टी ऐकतोय, तुझी काय सुद्धा चूक नाही, आईची चूक आहे. पण आता मला माहित आहे तुला तुला आणि मला माहित आहे ना आईचा स्वभाव कसा आहे. हा.
जावा तिकडं, मला मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. मला हे बघा, तुम्ही तुम्हाला माहित नाही काय नाही, मी किती समजून घ्यायचं सांगा ना, किती समजून घ्यायचं? लग्न झाल्यापासून समजूनच घेतलंय. तुमची बहीण पण संजना मला किती काय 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 बोलत होती, तिच्या कर्माची शिक्षा भेटली. पण आता आई पण असे बोलते ते, तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला माहित आहे ना तुमच्या आईचा स्वभाव तसा आहे. मग तुम्हाला कळायला पाहिजे होतं, तुम्ही आईला म्हणायला पाहिजे होतं ना की बाबा नाही रिया आहे ना प्रेग्नेंट आहे, दिवस गेलेत तिला, तिला जप, तिला असं नको बोलू. तुम्हीच मला म्हणता ना की नाही बाबा अशा टायमाला आनंदी राहायचं, रडायचं नाही, काय नाही, चांगली पुस्तकं वाचायची, देवाचं धर्माचं करायचं, म्हणजे ते बाळावर तसे संस्कार पडतात. मग तुम्हीच मला रडवताय, तुम्ही मला थोबडीत मारली, मला नाही आवडलं अजिबात, माहितीये का?
आता मी सॉरी म्हणतोय ना, आता मी काय काय करू सांग बरं? हा हे बघ ऐक, तू आवर, आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ. हं? जेवण हे झालंय आणि हे बघ जेवण झालं म्हणजे तुला नाही ना जेवण करायचं, नको करू, तुझ्या आवडीचं आहे ना, आपण चल हॉटेलमध्ये जेवायला जाऊ आपण. तसं मी जेवलोय पण तुझ्यासाठी अजून डबल जेवण मी. हं? चल तुझ्या आवडीची आईस्क्रीम खाऊ. काय करू सांग बरं, सॉरी बोलतोय का मी, चुकलं म्हणतोय. हा आई तशी बोलते म्हणून मी ते आईसमोर फक्त तुला हाणण्याचं नाटक केलं, तू ऐकत नव्हती म्हणून.
काय नको, मला नको ते, कारण आता आपण बाहेर गेल्यानंतर परत तुमची आई म्हणेल की कुठे चालला बायकोसोबत, ऐकलं का बायकोचं असं तसं, परत भांडणं होतील. म्हणजे मला खरंच असं बाहेर जावं वाटतंय आता जरा थोडे वेळ तरी, कमीत कमी अर्धा एक तास तरी. पण तुमची आई ऐकल का? परत काहीतरी शिव्या देईल आणि भांडणं काढल.
तू टेन्शन घेऊ नको आईचं, हं? मी बोलतो काय बोलायचं ते. आईला म्हणतो जरा रियाला फिर फिरून आणतो म्हणतो, कसं आहे अशा टायमाला थोडंसं चालणं गरजेचं असतं. मी तू माझ्यावर सोपव ना सगळं. हं? चल तुला आहे ना तुझ्या हे बघ तुला कुठली चॉकलेट आईस्क्रीम आवडते ना आईस्क्रीम खा, आणि तुला आहे ना काय म्हणते चायनीज का काय आवडतं ना ते पण खा. हं? चल काय माहिती का डॉक्टरांनी सांगितलं मग बाहेरचं नाही खायचं, पण आजचे दिवस आहे ना फ्री. चल तुला तुझ्या मनाने सगळं जे काय पाहिजे ते. हं? चल
हं, ठीक आहे चालेल, पण तुमच्या आईला सांगा नीट, नाहीतर मग मला नाही सहन होणार बघा.
तू नको टेन्शन घेऊ, हं? नको टेन्शन घेऊ. तसं आई झोप जेवण करून झोपली असेल, नाहीतर बघू, तू टेन्शन घेऊ नको म्हणलं ना माझ्याजवळ सगळं. हं? चल आवरतो, आवरून घे पटकन ना, मी पण आवरतो. हं?
हं, ठीक आहे, पण इथनं पुढं तुमच्या आईसमोर माझ्या थोबाडीत नाही मारायची बघा, लक्षात ठेवा, मग मी नसते ऐकून घेत.
ठीक आहे बाबा, सॉरी. चल आता.
काय रे आदित्य, कुठं चाललाय? हा या टायमाला कुठं चाललाय तिला घेऊन सनी?
हं, मला माहित होतं आलीच आडवी मांजर, बसलीच आहे दारात तर काय येणारच आडवी.
अं, आई आलो जरा बाहेर जाऊन, अं, तासाभरात येतो माघारी मग. हं? हाय तशी आई तर बाहेर आहे जरा, म्हणलं रियासाठी थोडंसं फिरणं चांगलं आहे ना, त्यासाठी आलो जाऊन जरा.
अरे आदित्य काय ऐकतो तिचं? हा तिला हाणलं होतं ना थोबाडीत, आणि काय मग कशामुळे चाललाय? काय कुठं जायची काय गरज नाही, राहू दे, घरात काम हे आहे, भांडी हे घासायचे ते अजून.
अगं आई तिच्या शरीरासाठी चांगले सांगितलं ना, ती प्रेग्नेंट आहे, तिच्या बाळासाठी तिच्या डिलिव्हरीसाठी चांगलं आहे ग म्हणून सांगतोय मी. हा येतो ना जाऊन सनी, काय प्रॉब्लेम काय आहे तुला?
आदित्य ती कान भरती, तिचं ऐकू नको, ऐक जरा तू. हा हे बघ जरा दापात ठेव तिला. तू नाटकं केलं मला माहिती आहे सगळं, माझ्यासमोर आहे ना हाणायची नाटकं केली फक्त.
आई कान भरायला मी काय लहान बाळ आहे का आई? तिच्या सांग चांगल्यासाठी सांगतोय मी, येतो जाऊन लगेच आई, उगाच कशाला तू आडफट आणते या.
आदित्य जाऊ द्या, भांडणं होत असेल तर जाऊ द्या, नाही राहू द्या.
हा फुगव फुगव, आधीच माझ्या पोराला एखादं दोन करून सांगितलं, हा पाच मिनिटं भांडणं केली म्हणा केली आणि थोबाडी त्यांनी मारली म्हणा मारली का तर आईला वाटावं ना की बायकोचं नाही ऐकत म्हणून, कळतं सगळी तुमची शाळा कळती मला. हा ऐका एवढं काही न- येडी नाही.
आई हे बघ मी तुला सांगितलं ना मी जाऊन येतो म्हणून सण लगेच. हा तुला काय म्हणायचं आता? तू तुझ्या समोर रियाला थोबाडीत मारली, तिला ओरडलो, तुझ्या साईडने सगळं बोललो, तरी पण तू म्हणते की नाटकं करतोय. हा म्हणजे तुझ्या मने काय तिला म्हणजे ती- तिच्यासोबत रोजच भांडून तिला रोजच हाणत राहू का? हा
हम्म कळलं कळलं बरं का. तुमची भांडणं, तुमची जी काय माझ्यासमोर तिला थोबाडीत मारणं, ही सगळं सेवा माझी लक्षात आली. हा जा बाबा जा जा. कसं आहे माहिती आहे का, तू जर आहे ना तिचं जर तिने सांगितलंय ना तर जाऊ फिरायला म्हणून सनी, आणि नाही ऐकलं तर कसं काय मग नंतर लईच अवघड होईल ना. हं? जा जा.
रिया चल, इथं काय सांगून आणि समजून सनी आपल्याला कोणी समजून घेणार नाहीये. चल येऊ लगेच तासाभरात, चल.
हम्म, जा जा, सगळी नाटकं करते जा.
आई येते बरं का. हं? शेवटी आहे ना माझ्यावर प्रेम आहे त्यांचं, आलंच असेल लक्षात. हं? आता इथून पुढे सांगायला जाऊ नका माझं पोरगं पोरगं म्हणू नकाच आता. हं?
माझ्या पोराला एकाचं दोन करून सांगते काय, तुझ्या बापालाच फोन करून सांगते, तुमच्या पुरीला घेऊन जा म्हणते, लई चुरचूर बोलायला लागले.